Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बेकायदेशीर गांजा अंमली पदार्थाचा साठा विक्री करणाऱ्या दोघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा व विक्री करणारे तसेच अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस पथके तयार करून माहिती घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गडमुडशिंगी, तालुका करवीर या गावात शाहूनगर वायदंडे वसाहतच्या बाजूस असलेल्या शेतामध्ये गांजा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी साठा करून ठेवला असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार यांच्यासह जाऊन खात्री करून रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी छापा टाकला असता दोन इसम हे गांजा विक्री करताना दिसून आले. पोलिसांनी सापळा लावून त्यांना ताब्यात घेतले असता त्या दोघांची नावे विचारले असता त्यांनी त्यांची नावे चेतन विजय पोवार, वय 24, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व सुलेमान करीब शेख, वय 25, राहणार बेघरवाडी, विशाळगड, जिल्हा कोल्हापूर अशी सांगितली. दोन पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे 2 किलो 340 ग्रॅम वजनाचा 46,800 रुपये किमतीचा गांजा मुद्देमालासह मिळून आला. सदरचा गांजा कायदेशीर कारवाई करून जप्त करण्यात आला व चौकशीमध्ये त्यांनी सदरचा गांजा रमेश शिंदे उर्फ परीट, वय 50, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, विक्रमनगर, कोल्हापूर यांच्याकडून घेतल्याचे सांगितले. वरील दोन इसमांकडून मिळून आलेल्या मुद्देमालासह रीतसर ताब्यात घेऊन तीन आरोपी यांच्याविरुद्ध गांधीनगर पोलीस ठाणे येथे NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अशोक पवार, बालाजी पाटील, महेश खोत, विनोद कांबळे, प्रवीण पाटील, RB Yedge, Shivanand Mathpati यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.